पोलीस पाटील पदभरतीसाठी मुलाखत दिलेला उमेदवार हा मौजे गोळेगावचा नसल्याबाबत आज गोळेगाव तालुका सोनपेठ येथील ग्रामस्थांनी परभणी जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन सादर केले आहे.
नमस्कार, माझं नाव गणेश ज्ञानोबा मुलगीर, राहणार गोळेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे. तरी आमच्या गावात पोलीस पाटील ही भरती म्हणजे त्यांची ने ही नियुक्ती हे झालं होतं, पण त्याच्यामध्ये एक आमच्या गावातील उमेदवार आणि एक परगावचा उमेदवार, म्हणजे आमच्या गावातून दहा किलोमीटर गावातला एक उमेदवार यांनी फॉर्म भरला होता आणि तो सिलेक्ट झालेला आहे आणि त्याची मुलाखत पण झालेली आहे आणि त्याच्या म्हणजे त्याच्याकडे त्यांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट हे सर्व काढलेले आहेत. त्या त्या बेसिसवर तो सिलेक्ट झालेला आहे आणि त्यांनी आम्ही जे निवेदन दिलेलं आहे एस डी एम ऑफिसला दिलेलं आहे आणि तहसीलला पण दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. हे त्याच्या आणि सर्व हां आणि त्याला त्याच्या म्हणजे मला एकदा ब बंद करा ना तो. तर त्याचे सर्व डॉक्युमेंटची चौकशी व्हावी व त्याच्यावर एक गुन्हा दाखल व्हावा आणि आम्हाला समस्त गावकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.